नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत डब्यासाठी टोमॅटो आणि कांद्याची चटणी. मी तुमच्याशी कांद्याची चटणी शेअर केलेली आहे, परंतु आज मी तुमच्याबरोबर टोमॅटो घालून चटणी शेअर करणार आहे. तर याला नुसती टोमॅटोची पण चटणी म्हणू शकता किंवा कांदा टोमॅटो चटणी पण म्हणू शकता. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले, कढईत तेल ठेवले गरम करायला. इथे तीन टोमॅटो मीडियम साईजचे कट केले, इथे दोन कांदे मोठ्या साईजचे होते जरा म्हणून दोनच कांदे घेतले, ते कट केलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट, मोहरी, जिरी, हळद, लाल तिखट, मीठ, हिंग, लसण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता. आणि आपलं टोमॅटो आंबट असतं, मग ते आणि भाजी आपली जास्त आंबट होऊ नये म्हणून मी थोडीशी साखर घेतलेली आहे. तर चला पाहूया आपण कशी करायची ती. ल तेल गरम झाले, मी त्याच्यात मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली, मी गॅस कमी करते, मग आपली फोडणी कडप करपुनी म्हणून. आता मी यात कढीपत्ता टाकते, नंतर जिरे. आपला गॅस कमीच आहे. लसण पेस्ट चांगली मिक्स करू आपली लसण पेस्ट. आता याच्यात आपण कांदा टाकू. आता गॅस फुल करते मी कांदा टाकलेस. आणि आपला कांदा लवकर असा मऊ व्हावा म्हणून मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकते. आता निम्मं टाकते, निम्मं नंतर टाकते टोमॅटो टाकल्यानंतर. आता आपण चांगलं परतू ह्याला, एक कांदा मऊ होईपर्यंत दोन तीन मिनटं. तर आपला कांदा मऊ झाला आहे. मी तीन मिनिट तीन चार मिनिट परतला. आपल्याला जास्त लाल पण नाही करायचं. आता ना आपण याच्यात टोमॅटो टाकू आणि टोमॅटो पण ना आता आपल्याला एक जरा मऊ मऊ होईपर्यंत त्याच्यात परतायचं आहे एक तीन चार मिनिट. आणि जे आपलं मीठ राहिलेलं मीठ होतं ना, ते मीठ पण आपण सर्व याच्यात टाकू आता. म्हणजे आपलं टोमॅटो पण मिठाने लवकर असं कांदा आणि टोमॅटो मीठ टाकल्यास लवकर मऊ होतो. मी आता हे ना छान परतू याला आपण. तर मी दोन तीन मिनटं टोमॅटो पण परतला, तुम्ही पाहू शकता टोमॅटो पण आपला मऊ झालेला आहे. आता याच्यातनं आपण साखर, नंतर हिंग, हळद, लाल तिखट हे चांगलं ना मिक्स करून घेते. आता याच्यात शेवटी आपण शेंगदाणे कूट टाकू. आता मी गॅस बंद करते. आणि शेवटी याच्यावर कोथिंबीर. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी टोमॅटोची चटणी किंवा भाजी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे ना आता डब्यासाठी मुलांच्या अशा प्रकारची टोमॅटो चटणी नक्की करून पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशी मग आपली चटणी नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.